नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पावट्याची भाजी किंवा पावट्याची आमटी. तर तुम्ही म्हणत असाल पावट्याची आमटी, पावट्याची भाजी आम्ही पण करतो, पण मी आज अगदी खूप वेगळ्या आणि गावरान पद्धतीने दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, रेसिपी आवडली तर नक्की करून बघा. तर अतिशय सोपी रेसिपी आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य घेतले बघा, इथं पावट्याच्या शेंगा सोलून घेतलेत, पाव किलो पावटा घेतला आहे सोलून आणि त्यासाठी इथं मसाले घेतलेत. एक छोटा कांदा बारीक चिरून घेतला आहे, टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे, हिरवा वाटणामध्ये सुकं खोबरं, लसूण आणि कोथिंबीरचं दोन चमचे वाटण घेतलं आहे, चार चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, लाल तिखट घेतलं आहे, गरम मसाला घेतला आहे, थोडीशी हळद घेतली आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. अगदी कमी साहित्यामध्ये गावरान पद्धतीने ही पावट्याची आमटी खूप मस्त आणि टेस्टी बनते. तर आता सगळ्यात अगोदर तर इथे काय करायचं, तर कढई गरम करून घेतले आणि कढईमध्ये जे पावटे सोलून घेतले होते, जे पाव किलो मी पावटे सोलून घेतले त्या पावट्यांच्या शेंगांमधले जे दाणे होते, आता हे छान व्यवस्थित असे डाग पडोस्तोपर्यंत पावट्याच्या शेंगांचे दाणे जे भाजून घ्यायचेत. तर इथं बघू शकता मी या पद्धतीने हे पावटे भाजून घेतलेत. पावटे ना थोडासा उग्र असतो, त्याचा वास पण कमी होण्यासाठी आणि चव वाढण्यासाठी पावट्याच्या शेंगा ज्या आहेत, पावट्याचे दाणे ते थोडेसे कालवण किंवा भाजी करायच्या अगोदर भाजून घ्यायचे. आता इथं पावट्याच्या शेंगा भाजून झालेत, आता मी त्या स्वच्छ अशा धुवून घेते. त्यानंतर इथं त्याच कढईमध्ये मी तेल गरम करून घेतले. तेल आपल्या आवश्यकतेनुसार वापरायचं. आता इथं जी आपली तेलाची किटली असते त्या किटलीतले दोन पळी तेल घेतले. त्यानंतर तेल व्यवस्थित असं गरम करून घेतलं. तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये मी जिरं घातले, एक छोटा चमचा जिरं घातले. त्यानंतर आता इथं मी थोडंसं तुम्हाला आवडत असेल तर हिंग पण घालू शकता. आमच्या घरी हिंगाचा फ्लेवर जास्त आवडत नाही, त्यासाठी मी हिंग कमी वापरते. त्यानंतर इथं बारीक चिरलेला एक कांदा घातला आहे. कांदा थोडासा परतवून घेते, अगदी खूप लालसर होऊन द्यायचा नाही, अगदी थोडासा परतवून घ्यायचा, कारण ह्याच्यामध्येच आपल्याला बाकीसुद्धा मसाले घालायचे आहेत परतवण्यासाठी. त्यासाठी थोडासा कांद्याचा रंग बदलला की मी इथं बाकी मसाले घालते. तर बाकी मसाल्यामध्ये इथं मी जे सुकं खोबरं, लसूण आणि कोथिंबीरचं वाटण करून घेतलं आहे दोन चमचे, तर हे वाटण घालते. तर या वाटणामुळे आपल्या भाजीला एक गावरान पद्धतीची खूप मस्त अशी टेस्ट येते. तर हे वाटण ना वेळ असेल तर अगदी खलबत्त्यामध्ये करा, आणि आजकाल वेळ प्रत्येकाकडेच कमी असतो, त्यासाठी आपण मिक्सरमध्ये बनवतो, पण खरी गावरान चव पाहिजे असेल ना कुठल्याही गोष्टीची तर खलबत्त्यामध्ये जे वाटण केलेलं असतं ना त्याची चवच खूप वेगळी असते. तर वेळ असेल तर नक्की खलबत्त्यामध्ये हे वाटण करून घ्या. आता इथं कांदा थोडासा कांद्याचा रंग बदलला आहे. आता ह्याच्यामध्ये मी जे वाटण करून घेतलं होतं ते वाटण, त्याचसोबत इथं आठ नऊ कढीपत्त्याची पानं घातलेत. कढीपत्त्याची पानंसुद्धा खूप छान टेस्ट येते भाजीला. आता ही कढीपत्त्याची पानं कांदा थोडासा परतून झाला आहे. आता ह्याच्यामध्ये जे वाटण करून घेतलं होतं ते वाटण दोन चमचे ते घालून घेते मी. आता वाटण अगदी कमी असल्यामुळे परतवायला खूप जास्त असा वेळ लागत नाही. तर इथं कांदा थोडासा अगोदर परतवून घेतला आहे, त्याच्यामुळे आता वाटण परतवायला जास्त वेळ लागत नाही. आता इथं बघा थोडंसं हे वाटण मी परतवून घेतलं आहे.
आणि या मसाल्याचा वास खूप मस्त असा घरभर सुटतो, खूप टेस्टी ही भाजी बनते. आता इथं बघा अगदीच एक अर्धा मिनिटामध्ये वाटण छान असं परतवून झाले. अगदी खूप जास्त करपवायचं नाही, कारण मग पूर्ण मसाल्याची चव बदलते, त्यासाठी खूप जास्त पण मसाले कुठलेच करपवायचे नाहीत. आता इथं वाटण छान परतवून झालं आहे. याच्यामध्येच मी बारीक चिरलेला एक टोमॅटो घाल घातला आहे. म्हणजे टोमॅटो आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातला तरीसुद्धा चालेल. आता इथं टोमॅटो अगदी थोडासा मी परतवून घेते, खूप जास्त इथं परतवत नाही आहे मी, अगदी थोडासा परतवून घेते. आता ह्याच्यावरती झाकण घालून एक फक्त अर्धा मिनिटभर फक्त वाफ काढून घ्यायची याला, की अगदी थोडासा टोमॅटो मऊ पडेल इतपत. आता इथं झाकण घालते आणि मी थोडीशी वाफ काढून घेते. थोडीशी बघा इथं टोमॅटोला वाफ काढून घेतली. आता त्याच्यामध्ये नंतर मी हे मसाले घालते, म्हणजे लाल तिखट, गरम मसाला, हळद आणि मीठ हे सर्व मसाले आपल्या चवीनुसार घ्यायचे. तर इथं बघा हे मसाले घातल्यानंतर परत हा मसाला मी छान असा व्यवस्थित मिक्स करून घेते. खूप मस्त असं ही टेस्टी हा मसाला तयार झाला आहे. आता ह्याच्यामध्ये मी फक्त एक अर्धी वाटी पाणी घालते, हा सर्व मसाला छान एकजीव होण्यासाठी आणि छान असं तेल सुटेपर्यंत हा मसाला परतवून होण्यासाठी. आता इथं पाणी घातल्यानंतर मी सर्व मसाले एकजीव करून घेते आणि याच्यावरती झाकण घालून छान असा तेल सुटेपर्यंत हा मसाला मी छान परतवून घेते. आता बघू शकता किती मस्त असं तेल सुटलं आहे मसाल्याला, मसाला खूप छान तयार झाला आहे. तर आपल्या भाजीची चव तर मसाल्यावरती असते. मसाला छान व्यवस्थित भाजला गेला किंवा मसाला जास्त करपला तरी आपल्या भाजीची चव बदलते, कच्चा राहिला तरीसुद्धा भाजीची चव बदलते. अगदी प्रत्येक गोष्ट ही आपल्याला त्या त्या मसाल्यानुसारच भाजून घ्यावी लागते. तर इथं बघा छान असं तेल सुटलं आहे, मसाला मस्त असा तयार झाला आहे. आता ह्या पावट्याच्या शेंगांचे जे दाणे आहेत ना ते मी ह्या मसाल्यामध्ये घालते. तर इथे पावट्याच्या शेंगां शेंगा ज्या घेतल्या होत्या त्या सोलून घेतल्या होत्या, त्याचे दाणे मी भाजायच्या अगोदर धुवा किंवा भाजल्यानंतर धुतले तरी चालतील. मी इथं भाजल्यानंतर धुतले होते. आता धुवून झाल्यानंतर हे सर्व मसाल्यामध्ये घातलेत आणि छान असं परतवून घेते. खूप जास्त परतवत बसायची काहीच आवश्यकता नाही, फक्त एक थोडंसं छान असं मसाल्यामध्ये या सर्व दाणे व्यवस्थित असे मिक्स झाले की याच्यामध्ये जसं आपल्याला भाजी बनवायची आहे तसं याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. आता इथं मसा बघा ह्या शेंगांचे दाणे छान असे मस्त परतवून झालेत, मसाला पण मस्त असा तयार झाला आहे. त्याच्यामध्ये मी पाणी घालून घेते. तर आपल्याला भाजी कशी करायची, लपतपी करायची, सुकी करायची किंवा छान अशी भाकरीसोबत कुस्करून खाण्यासाठी करायचे, त्या आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. आता ह्या शेंगा कोवळ्या होत्या त्याच्यामुळे शिजाय फार वेळ लागणार नाही, त्यासाठी मी इथं दीड ग्लास पाणी टाकले, कारण मला चपाती भातासोबत खाण्यासाठी बनवायचे आणि खूप जास्त पातळ नाही तर छान अशी लपतपी भाजी बनवायची त्यासाठी. तर दीड ग्लास पाणी घातलं आहे. परत एकदा मी छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणि इथं तुम्ही कोथिंबीरसुद्धा वापरू शकता, तर मी इथं मसाल्यामध्ये कोथिंबीर घातले, त्याच्यामुळे म खूप छान अशी टेस्ट भाजीला मस्त येते. आता परत झाकण ठेवते आणि एक एक अर्धा मिनिट फक्त याला उकळी काढून घेते.
आता इथं बघा या भाजीला खूप मस्त अशी उकळी आले. आता इथं काय करायचं, छान खरपूस भाजलेल्या शेंगदाण्याचं मी कूट करून घेतले. तर आता आमच्या सातारा भागामध्ये प्रत्येक भाजीत शेंगदाण्याचं कूट घातलं खूप टेस्ट येते भाजीला. आणि तुम्ही जर या पद्धतीने नसाल करत ना तर एकदा नक्की करून बघा, खरंच खूप भारी अशा भाज्या तयार होतात. तर इथं चार चमचे मी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. कालवणाला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये हे चार चमचे शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. आता परत एकदा मी हे सर्व व्यवस्थित असं ढवळून घेते, म्हणजे मिक्स करून घेते. आणि आता ह्याच्यावरती झाकण घालून हे कालवण आपण शिजवून घेऊया. आणि झाकण घालताना काय करायचं, हे जे उलटणं किंवा पळी आपण असेल या पद्धतीने ठेवायची आणि अशी ताटली ठेवायची. त्याच्यामुळे काय होतं, सगळी वाफ बाहेर जाते आणि आपल्या जे कालवणावरती तरी ना खूप छान येते. त्यासाठी पूर्ण झाकण घातलं ना तर तरी पूर्ण आपल्या कालवणावरची निघून जाते. त्यामुळे कुठलीही भाजी करताना अशा पद्धतीनेच आपण ताट ठेवायचं. आता एक पंधरा मिनटामध्ये इथं बघू शकता तुम्ही पावट्याचं कालवण मस्तपैकी तयार झालं आहे, अगदी गावरान पद्धतीनं, कमी मसाल्यामधलं आणि खूप झणझणीत आणि मसालेदार. तर बघू शकता इथं तरी पण खूप भारी आले कालवणाला, कालवण छान असं लपतप तयार झालं आहे. दिसाय जितकं भारी दिसतं ना त्याच्यापेक्षा खायला खूप जास्त टेस्टी लागतं. ज्यांना पावटे आवडत नसतील ना त्यांनासुद्धा ही भाजी करून द्या, नक्कीच ते एक दोन चपाती जास्त खातील. इतकं सुंदर आणि टेस्टी ही पावट्याची आमटी तयार झाली. तर या पद्धतीने तुम्ही पावट्याचं कालवण नसेल केलं तर एकदा नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. तुम्ही कशी करता भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.